Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
मी सोमनाथ कदम. मी कर्जाला वैतागून आत्महत्या करीत आहे. याच्यात कोणाचाही काही दोष नाही.
कोपरगाव तालुक्यातील धारणगाव कुंभारी इथे एका शेतमजुरानं कर्जाला कंटाळून आत्महत्या करण्यापूर्वी एक व्हिडिओ काढून नंतर विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे. ही धक्कादायक घटना समोर आली आहे. 22 मे रोजी धारणगाव कुंभारी येथील हिंगणी बंधाऱ्याजवळील विहिरीमध्ये या शेतमजुराचा मृतदेह आढळून आलाय. सोमनाथ खंडू कदम असं आत्महत्या केलेल्या शेतमजुराचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गावकरी आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मयत सोमनाथ खंडू कदम यांचा मृतदेह विहिरीमधनं अथक प्रयत्नानंतर बाहेर काढण्यात आला. त्यानंतर अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेमधनं कोपरगाव ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. दरम्यान या घटनेचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत. स्वप्नील कोपरे, C 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.